परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना केल्याप्रकरणी संबंधित आरोपीला अटक करून यामागील षडयंत्रखोर कोण त्याचा शोध घ्यावा व कठोर कारवाई करावी, तसेच या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावे या प्रमुख मागणीसाठी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरात तेरा डिसेंबर रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. यानिमित्ताने नांदगाव शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी नांदगाव शहरातील गांधी चौक, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर, कालिका माता चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने मोर्चा काढून नांदगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी शशिकांत जाधव यांना निवेदन देण्यात आले. हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेत देशद्रोही फौजदारी खटला दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. नांदगाव शहर बंदमध्ये शहरातील सर्वच नागरिकांनी आपला सहभाग दर्शवित हा बंद यशस्वी केला. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
याच्यावर काय म्हणू इच्छिता?
आज जो दोन दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या प्रतिकृतीचा जो अवमान झाला त्याचा निषेध करण्याकामी आजचा हा मोर्चा आणि बंद पाळण्यात आला आणि व्यापारी वर्गाने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा प्रथमतः मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या देशामध्ये पुनश्च एकदा वर्णव्यवस्थेवर आधारित समाजव्यवस्था निर्माण व्हावी आणि त्या पद्धतीने या देशामध्ये या देशाची राज्यव्यवस्था त्या विचारांनी चालावी, त्या दृष्टिकोनातून ह्या देशातील जात्यांध धर्मांध प्रवृत्तीचे लोक सातत्याने असे प्रकार या देशामध्ये घडवून आणत आहे आणि यामागं असणारं जे एक षडयंत्र आहे याचा शोध आता आंबेडकरी जनते जनतेने घेतलेला आहे आणि आता शासनाने घे घ्यावा अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. आणि आज जो आंबेडकर अनुयायांनी स्वयंस्फूर्तीने कुठलेही मतभेद लक्षात न घेता हा जो मोर्चा काढला त्या मोर्चामागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामीतून जे मुक्त केलं तो मुक्तीचा दिवस आणि त्या मुक्तीचे मुक्तीदाता आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांनी लिखित समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्यायावर आधारित ह्या देशाची राज्यघटना आहे, संविधान आहे आणि त्याला हात लावण्याचा, त्याला विटंबना करण्याचा असा काही प्रकार यापुढे घडेल तर आंबेडकरी विचाराचे तमाम मानवतेवादी विचाराची माणसं रस्त्यावर येऊन तीव्र असं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही.
संविधान विरोधी ज्या ताकदी करते आहे, संविधान विरोधी ज्या ताकदी आतापासूनच या घटना होत नाहीये. दिल्लीच्या जंतर मंतरवर पण देखील इथल्या संविधान विरोधी ताकदी संविधानाच्या विरोधात भूमिका घेत आहे. तुम्ही आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा महात्मा फुले या महापुरुषांवर प्रेम करणारी माणसं आहोत. त्या माणसांनी, त्या महामानवांनी त्यांचा रक्ताचा थेंब आणि थेंब तुम्हा आम्हा बहुजनांच्यासाठी कुर्बान केला आहे मित्रांनो.